नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव शहरामध्ये जुने राम मंदिर आहे, या मंदिराला लोक सांगतात सात वर्ष झाले म्हणून, सातशे सातशे वर्षाचं हे पुरातन राम मंदिर आहे असं सांगतात. ते बघूया आपण आतमध्ये नेमकं किती वर्षाचं राम मंदिर आहे. तर पाहूया हे राम मंदिर. आपण मंदिराच्या आतमध्ये आल्याबरोबर आपल्याला गणपतीचं हे भिंतीवरचं चित्र, हे गणपतीची मूर्ती. आपण आतमध्ये जाऊया. हे जुनं राम मंदिर खरंच हे बघा, हे जुनं बांधकाम कसं आहे. या भिंतीची रुंदी, हे खंबे जवळजवळ दोन फुटाची रुंदी. देवबाप्पा उडायलेत. हे राम मंदिर. वा,
बंद केलेलं आहे, बंद दरवाजा बंद आहे.
हे आतमध्ये रामाची मूर्ती. मग अगोदर हे दाखवता का?
दाखवा मग.
हे उघडा जरा.
हा, उघडा, उघडा. आणा.
हे राम मंदिर आहे. मला इथं आतमध्येही पण इथं दिसते आतमध्ये मूर्ती. हे ओके, हे राम मंदिर आहे. कोणते कोणते मूर्ती आहेत बाबा हे?
राम, लक्ष्मण, सीता
राम, लक्ष्मण, सीता आणि ते मा हा आणि ते फोटो हे कोणत्या महाराजांचा आहे?
आणि हनुमान. हा, ती यांचे गुरु आहेत.
बरं बरं, काय गुरूंचं नाव काय?
चिंतामणी.
वा वा वा. आणि आता ह्या महाराजांचं नाव काय?
यांचं कोकिळ, कोकिळ मास्तर.
कोकिळ मास्तर. बर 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 बर. आता कुठे गेले ते?
ती चावी आणली मंदिरात.
बर बर बर. अजून काय दाखवते ते का जुनं काय काही इथे?
नाही, एवढंच आहे. ही बांधकाम बिनकाम जुनंच आहे एवढं.
बर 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 बर. हे हे किती वर्षाचं बांधकाम असेल बरं?
हा, लय जुनं
या की पुढे साधारणपणे
ही साडेचारशे वर्षापूर्वीचा म्हणतात.
चार
साडेचारशे वर्षापूर्वीचा आहे.
सातशे वर्षापूर्वीचं काहीतरी सांगितलं.
हां हां तीच ना मग.
बर, मग हे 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 पुन्हा बांधलं का?
हां, ही पुन्हा बांधलेलं आहे.
पुन्हा बांधलंय का?
हां, पुन्हा बांधले.
जुनं काय काय आहे जुनं ह्याच्यातलं?
जुने काही मंदिर आहेत, पुन्हा ही शिळ आहे त्याच्यावर.
हा, बरं, ही जे मंदिर आहे हे हे वरून पुन्हा फरशी बसवलेत का?
हां हां हा, ही पुन्हा बसवले फरशा.
हे हे जुनं आहे का
हा, ही जुना आहे, दगड आहे पूर्ण.
पूर्ण?
हा, पूर्ण दगड आहे,
हे पूर्ण मंदिर दगडातच आहे का हे पूर्ण?
पूर्ण दगड आहे. बघा की बाहेर तिकडे दिसतं बघा. हो, इथं बघा. हो, आले बघा.
वा वा,
हो बघा ते.
दगडात. हा
ही महाराज सांगतो
महाराज, ही किती दिवसाचं मंदिर आहे?
हां, हे साडेतीनशे.
साडेतीनशे.
हां
बर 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 बर. मग इथं जुनं कोण होतं अगोदर?
हां,
जुनं कोण होतं म्हणलं जुनं?
त्यांचे चार पाच पिढे गेले.
आमचे पंजोबा, आमचे पंजोबा, आमचे आजोबा, आमचे वडील, माझे.
बर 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 बर. जाता येते का? नाही होत. हा, बघा बघा, ही मंदिर दाखव मध्ये आपलं मंदिर दाखव. मंदिर एका दगडावर आहे सगळं. हे दाखव बघा, हे मंदिर कसे तयार केलेत. तीनशे साडेतीनशे पाचशे वर्षाचे हे मंदिर.
तिथे लिहिलेले काही झाकून गेले त्या
चालेल चालेल.
होय,
त्याच्या खाली पाठी लिहिली आहे.
बर.
हो, झापली गेली.
झाकली गेले म्हणून नाही
हा, यांनी सांगितलं सर.
हा,
जय श्रीराम.
उघड ठेवायला पाहिजे.
बसा बसा खाली, आपण इथे या. देवबाप्पा,
उघड ठेवायला पाहिजे, ते झाकलं गेलं. काय करून काय नाही.
तुमचं नाव काय?
माझं नाव दिनकर जनार्दन कोकीळ.
बसा बसा खाली. कोकीळ महाराज, किती वर्ष या मंदिराला झाले म्हणला?
हा, कोकीळ. साडेतीनशे.
साडेतीनशे.
हां,
या मंदिरामध्ये पहिला पुजारी कोण होता काय सांगता येईल का?
आमचा पंजोबा, पंजोबा
हा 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 हा,
रामचंद्र बुवा.
रामचंद्र बुवा.
हां,
ही स्वतंत्र मंदिर आहे का खाजगी?
स्वतंत्र मंदिर आहे,
बर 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 बर
स्वतंत्र खाजगी मंदिर आहे.
बर. मग ही धाराशिव निर्माण होण्याच्या अगोदर आहे का?
धाराशिव धाराशिव मंदिर झालं होतं, गाव होतं म्हणताय, लहान गाव, छोटं गाव होतं.
हा हा हा, त्यावेळेस. होय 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 होय.
जे जिल्हा नव्हतं का नाही त्यावेळेला, लहान गाव आपलं धाराशिव.
हा, म्हणजे किती पिढ्या गेल्या याच्यात? किती पिढ्या आता? चार पाच पिढ्या,
आता मला चौथी पाचवी पिढी म्हणायचं माझं.
पाचवी पिढी.
आज पाचवी.
बर बर. तुमचं पूर्ण नाव काय म्हणलं?
दिनकर जनार्दनराव कोकीळ.
बर.
हां,
कोकीळ साहेब, किती वय आहे तुमचं आता?
माझं आता नव्वद वर्ष होतं,
हा,
नव्वद.
एकोणनव्वद.
बर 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 बर. बरंचसं तुम्ही लोकांना, महिलांना, पुरुषांना माहिती सुद्धा देता की कुणाची चोरी झाली, कुणाचं हा करणी केली, भानामती केली, आगळगाळ, मग ह्या पंचांगाच्या आधारे बोलतात आणि ते खरं सुद्धा होते असं बऱ्याचशा लोकांनी सांगितलं.
हा, ह्याच्या आधारे बोलतो आपण. नाही नाही, ह्याच्या आधारे बोलतो आपण. हा बोलतो. आता आपलं काय आपण हे बघा, कोणाला पाच ऐकून घ्या, कोणाला पाच पैसे ठेवा म्हणत नाही.
हा सांगितलं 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 लोकांनी. हा हा
आलं लक्षात? येतात भावनेने दोन गोष्टी बोलायच्या, समजावून सांगायचं त्यांना काम आपलं आहे.
हा बर
आलं लक्षात? आणि बस बाकी काय आहे, सेवा करायची आपली मानवाची.
बर. किती मुलं आहेत तुम्हाला?
मला दोन मुलं आहेत.
बरोबर. काय करतात मुलं?
एक मुलगा इथं महाजन कॉलेजमध्ये असतो, तो महाजन कॉलेजमध्ये, आणि धाकटा आहे ते रक्त लघवी तपासतो.
बर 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 बर.
थोरल्याचं बांधून दिले.
मग तुम्ही आता फक्त पूजा करता ईश्वराची.
आता ह्या पूजा करतो.
बर बर बर. किती शिक्षण झालंय पहिलं जुने?
माझं बारावी पण झालं.
बारावी पर्यंत झालंय.
मी शिक्षक होतो.
बर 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 बर. कोकीळ सर म्हणून ऐकण्यात आहे.
परत हां, मी कौडगावला होतो इथं, वडगाव आपलं खानापूरला होतो.
कोणत्या शाळेवर होता तुम्ही? हा हा हा.
झालं मग तर
वय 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 तुमचं जे आहे ते किती वर्ष म्हणला?
हां आता एकोणनव्वद.
काय काय खाताव?
काय खातो?
मग एकोणनव्वद वर्षापासून तटातट उठताव बसताव.
होय होय होय.
हा
नाही, काठी फिटी काही तसलं नाही.
बर बर. काय सकाळी व्यायाम वगैरे करता का, योगासना?
नाही नाही, काय नाही, व्यायाम नाही, तुमचं काही नाही.
बर बर. डोळ्यानं दिसते का?
होय, चांगलं दिसतं, बारीक दिसते काय?
बर. बारक दिसता?
होय.
वा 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 वा. वाचा बरं हे बारक अक्षर.
हे काय काय हे काय हे बघा, चैत्र पूर्वा पूर्वार्ध बघा, सुग्रहाचा सहकार्याचाच मात्र हात पायाचा दुखापती जम जपा बाकी पौर्णिमा व्यवसाय.
हा हा. हो हो हो. थांबा थांबा आता बघा, हे मला सुद्धा दिसत नाही. माझं वय छप्पन वर्ष आहे आणि हे नव्वद वर्षाचे बाबा, काय म्हणलं तुमचं आडनाव?
बघा, कोकिळ.
कोकिळ. कोकिळ कोकिळ ही पक्षी सुद्धा कोकिळा. अशा पद्धतीनं हे टळाटळा वाचतात. वय वर्षे एकोणनव्वद. याचं कारण फक्त ईश्वराच्या सान्निध्यात राहिल्यामुळे आणि अत्यंत नीती साफ ठेवल्यामुळे. कुणाचंही वाट वाटोळं केलंय का कुणाचं?
अरे बाबा, नाही नाही केलं नाही.
म्हणजे कशामुळं मग हे आयुष्य मिळाले ईश्वरानं?
म्हणजे आता आपण काय सांगू,
तुम्ही चांगलं वागलं म्हणून तुम्हाला चांगलं आयुष्य मिळालं का?
काय मग काय तसंच म्हणाल, तसंच म्हणाल.
तसंच म्हणावं लागेल. बघा, चांगलं वागा, शंभर टक्के चांगलं होणार.
बघा, बालाजी वर्षाला चक्रा, तुम मंत्रालय वर्षाला चक्रा, काशीला जा गेलो, बद्रीनाथ, आता परवा जाऊन आलो दहा पंधरा.
आता बी काशीला आ तुम्ही सगळ्याचीच काशी करायला लावू का काय?
काशी रामेश्वर बद्रीनाथ हरि काशी रामेश्वर बद्रीनाथ हरिद्वार द्वारका सगळं, गंगासागर गंगासागर.
हा, म्हणजे सगळ्याची काशी केल्याशिवाय आपली काशी होणार नाही.
हा
<laughs>
कसं नाही पहा, आपण मानव जन्माला आलोच.
होय,
आता आपण काय करायला पाहिजे? खायचं, जगायचं, मरून जायचं का?
बरोबर.
काहीतरी आपल्या मनाला समाधान, आपल्या मनाला समाधान, लोकांकरता नाही करायचं.
बर.
आपल्या मनाला समाधान. आपण काय केलं बाबा? चोरी केली का? कोणा डाका घातला का? कोणा खून केला का कोणाचा? काय केलं आपण? काही नाही बाबा. देवाची सेवा केली, काशी रामेश्वर बद्रीनाथ केदारनाथ जाऊन आपलं दर्शन करून आलो.
मला कोकीळ सर, समाजामध्ये सगळी दुनिया विचित्र वागायली आता.
हा हो हो हो
आता तुमच्या जमान्यामध्ये आणि आताच्या जमान्यामध्ये काय फरक जाणवतोय?
पुष्कळ जाणवतो, बऱ्याच जाणवतो.
बर, काय जाणवतो बरं आता?
जाणतो म्हणजे काय, माणसाची नीतिमत्ता बिघडली पहिली, म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे एक पहिलं कसं शब्द म्हणजे शब्दच खरा, हा शब्दाला म्हणतो होतो.
बर, हा, शब्दाला महत्व होतं. आता
हा आता शब्द काय काही असो, काय माहिती नाही मागचा शब्द काय बोलतो काय त्याला विचारायचं नाही.
हा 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 पहिलं एका माणसाला विचारलं मी, तुम्ही दहा दहा वीस वीस लाख रुपये लोकाला कशी काय देता, ती महागारी येतील ह्याची काय गॅरंटी आहे?
हा हां हो ना,
तर ती माणूस म्हणला, कागद लिहून दिलेला फाटल, पण जीभ फाडता येत नाही.
तेच होते लोक. हां हां हा <laughs> बरोबर आहे.
जीभ फाडता येत नाही म्हणजे जिभीवर आम्ही विश्वास ठेवतो. म्हणजे पहिले माणसं अशी राह.
अगदी माणूस हो,
आता मोठमोठे टॅम्प लिहून रजिस्ट्री करून द्यायले तरी सुद्धा बायमान व्हायले.
ते काय खरं आहे, बैमान होतो.
आणि पहिलं शब्दाला महत्व होतं.
हा
काय सांगाल आता लोकाला? समाजामध्ये लोकाला काय संदेश देणार तुम्ही? काय संदेश देणार लोकाला?
काय आता नीट वागा बाबा, समजून वागा, चांगलं नीतिमत्ता नीट ठेवून वागा.
हा, बर,
हा आले सत वो कैसे है, अब तो कलयुग है ये. सुनो कलयुग का फन दुनिया हो गई बेबंद, सरकार तो ये अंधाधुंध पाप बहुत होता है, धरती ने छोड़ा पिक, बड़े बड़े सो मांगो भिक, भिखारी सो हो दिख, उनको कौन पूछता है.
हा हा हा,
बाप बेटा दुश्मन, सौगन तो सो जाए, बहन भाई सो जात, बुरी पैसे की बात, पैसा है जिन्हों के हाथ, उनका बहुत आदर है.
आय
कहीं कोई कहीं वो ऐसा है, ऐसा है. देखो तो जमाना कलयुग कलयुग है. या कलयुग
पै, पैसा जिसके हाथ में है
हाँ वो इसका यह है,
उसका चलता है सब.
चलता सब है. हाँ
जिसके पास पैसा नहीं है उसको कोई पूछता नहीं है.
पूछता नहीं, कुछ नहीं, कुछ सही बात है. हाँ
मग खरं काय आहे? परमात्मा खरा आहे का नोट खरी आहे?
नोट खरी नाही, परमात्मा खरा.
परमात्मा खरा आहे. बघा, परमात्मा शिवाय गत्यंतर नाही.
नाही, हा
आता हे नव्वद वर्षे शुगर बीपी काय आहे का?
नाही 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 बाबा.
बघा, शुगर नाही, बीपी नाही, सगळ्या दुनियाची काशी करणार आणि मगच मी मरणार असे कोकीळ सर म्हणतात.
हा ना नव्वद.
किती वर्ष वय आहे? अजून किती माणसाला मारून टाकायचंय?
नाही का? <laughs> कोकीळ सर, तुम्ही सगळ्याचं भविष्य बघताय आधार देऊन, लोकांच्या घरात वाईट व्हायलेलं सांगता, लोकाला गुण येतंय, लोक महिला तुम्हाला इथं विचाराय येतात, लग्न मोडलं, करणी झाली, भानामती झाली, आमच्या घरात शांतता नाही, त्यांना तुम्ही आधार देता पंचांगाचा आणि त्याच्या घरात शांती निर्माण होते असंही लोक सांगतात.
हो. हो ना. हो ना. येतात. हो हो. हो. म्हणतात <laughs> त्याची कृपा.
रामाची कृपा.
बास.
हा, ज्याच्या शरीरात आहे राम तोपर्यंत त्याचं काम, ज्या दिवशी शरीरात नाही राम त्या दिवशी जगात नाही काम.
आपण कोण? हा.
बरोबर.
लाखातली.
तर हे आहेत कोकीळ, आणि कोकीळ महाराजांच्या सानिध्यात या वाटतं.
हा.
महाराज मला पण आशीर्वाद द्या.
असले राजा.
तर महाराजांच्या सान्निध्यात या, ज्या ज्या वेळेस करमत नाही, मन उदास होत आहे, घरात काही किरकिरी असेल, त्यावेळेस या राम मंदिरामध्ये कोकीळ महाराजांच्या सानिध्यात येऊन एक दहा वीस मिनिट बसा, शांत व्हा, समाधानी व्हा आणि आणि आपल्या संसारामध्ये सुख समाधान मिळवून घ्या.
हा. हा. संध्याकाळी इथं आरती असते.
कारण दहा वीस मिनिट शांत बसल्याशिवाय या जगात कुणाला सुद्धा शांतता नाही.
नाही नाही नाही, मान्य मान्य.
महाराज एक विचारा वाटतं, ही सगळं जग पळायले,
हो ना.
जग पळायले, गाडीत, मोटरात, विमानात, रेल्वेत, कशात बी पळायले.
हा पाय.
कशासाठी पळायले?
आता कशाच हे काय आतीच आतीची तर माती होणार.
काय मिळा नाही त्यांना, मग त्यांना काय मिळवायचं म्हणून पळायलेत?
काय माती मिळतो उभी आपले.
हा, हावरटपणा जे आहे हावरट त्याला नाही परवडत, आहे का नाही?
हावरेपणा. मग काय तर हा मग काय तर दुसरं काय?
म्हणजे समाजामध्ये ईश्वराच्या माध्यमातून जे मनाला समाधान आहे ती मिळवण्यासाठी पळायलेत, पण चुकीच्या मार्गाने पळायलेत.
हा मान्य. हा चुकीचं माहिती बरोबर, मान्य आहे, मान्य.
तुकाराम महाराज म्हणले, ठेविले अनंते तैशेचिया राहावे चित्त आसुधावे, चित्ती समाधान नाही.
किती असो द्यावे समाधान. नाही
म्हणून समाधान मिळवण्यासाठी लोक पळायलेत, पण ते समाधान रामाच्या मंदिरात, महादेवाच्या मंदिरात, विठ्ठलाच्या मंदिरातच मिळू शकतं, दुसरं कुठंच मिळू शकत नाही.
नाही.
एवढंच लक्षात घ्या, जगामध्ये सगळं जरी कमवलं तर कुणालाही घेऊन जाता येत नाही.
हो ना. नाही, नाहीच ना.
शेवटी ईश्वराचं नामस्मरण सोबत राहणार आहे आणि ईश्वराच्या सानिध्यात राहूनच चांगलं जीवन जगता येणार आहे.
हो ना.
म्हणून ईश्वराच्या सानिध्यात राहा, भगवंताच्या सानिध्यात राहा, सुखानं समाधानानं जगा आणि जीवन व्यर्थ घालू नका. ईश्वराच्या सानिध्यात राहून जीवनाचं सोनं करा, एवढाच संदेश राम मंदिरातून कोकीळ मास्तराच्या माध्यमातून खडतर प्रवासच्या या यंत्राच्या माध्यमातून तुमच्या पुढे ठेवतोय.
मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच ईश्वराच्या सान्निध्यात राहणारे, समाजसेवेचे, अन्यायाचा प्रतिकार करणारे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. जय श्रीराम. धन्यवाद धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मालक.
जमलं ना देवपा?